पूर्ण दिवस चांगला गेला, पण एक गोष्टीने मात्र दिवस इतका खराब गेला. पुढं पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच कळेल.
नमस्कार मित्रांनो, तर तुमचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आहे सॅटरडे, त्यामुळे हे घरीच होते. तर मग मी आज ठरवलं की आज आहे ना काहीतरी युनिक काहीतरी डिश बनवूया. तर त्यामुळं बर्गर करायचा प्लॅन ठरला. मग मी काय केलं की बर्गरच्या पॅटी फ्राय करण्याच्या आधी मी काय केलं की पाणीपुरीच्या थोड्याशा पुऱ्या ज्या आहेत की नाही त्या फ्राय करून घेतल्या. त्यानंतर मग मी बर्गर पॅटी फ्राय करायला घेतली. बर्गर पॅटी अगदी सुंदर रुचकर लागत होती. यांचं वर्क फ्रॉम होम चालूच होतं. तर या ठिकाणी मी काय केलं, बर्गरसाठी जेवढं काही सामग्री लागते, जसं की ऑनियन आहे, टोमॅटो आहे, कॅप्सिकम आहे, ते मी गोल गोल आकारामध्ये कट करून घेतल्या. आणि एकीकडे काय केलं, सँडविच मेकरवरती बटर दोन्ही बाजूंनी, जो बर्गर बन आहे त्याला दोन्ही बाजूंनी बटर लावून त्याला थोडंसं लाईटली म्हणजे रोस्ट करून घेतलं. म्हणजे कसं त्याची चव ना खूप छान येते. जर तुम्ही थंड थंड जर बर्गर पॅटी जर तुम्ही खाताय, सॉरी हां बर्गर बन जर तुम्ही खाताय, तर त्यावेळी होतं असं की तो जो म्हणजे नाही का बेकरीचा जो आंबूसपणा असतो की नाही, तो त्या म्हणजे बनमध्ये जाणवतो खाताना. त्यामुळे मी काय केलं, थोडंसं रोस्ट करून घेतलं. त्यानंतर मग जी खालची जी स्लाईस आहे त्याच्यावरती मी काय केलं की पिझ्झा टॉपिंग्स लावलं, नंतर पॅटी ठेवली, नंतर अनियन, टोमॅटो आणि कॅप्सिकम थोडं थोड्या म्हणजे प्रमाणात ठेवून घेतलं. त्यानंतर मग जो वरचा म्हणजे बनचा जो वरचा भाग आहे त्यालासुद्धा शेजवान चटणी आणि थोडंसं टोमॅटो केचप वगैरे लावलं आणि त्याला मस्त असं पसरवून घेतलं. नंतर मग बारी आली चीजची. चीजशिवाय तर मज्जाच नसते, त्याच्यामुळं मग चीजची पूर्ण स्लाईस मी बर्गर बनवरती ठेवली. आणि त्याला आता मी असा विचार केला की नाही नाही असं खाण्यापेक्षा आपण काय करू, थोडंसं अजून एकदा थोडीशी हीट देऊ, जेणेकरून काय होईल माहिती आहे, तर ते जे चीज आहे ना ते थोडंसं मेल्ट होईल. मग ते चीज मेल्ट करण्यासाठी मी पुन्हा एकदा सँडविच मेकरमध्ये तो पूर्ण बर्गर ठेवला आणि लाईटली अगदी हलके याने, म्हणजे जसं की पूर्ण बंद नव्हतं केलं, वरचेवर जरासं थोडंसं हीट दिलं आणि एकीकडे दुसऱ्या बर्गरचं मी तोपर्यंत तयारी करत होते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी छान असा बर्गर झाला होता आणि इतका टेस्ट एकदम सॉलिड लागला होता. म्हणजे मला इतकं म्हणजे मी फॅन झाले, मला वाटलंच नव्हतं की मी इतका छान बर्गर बनवू शकेन. खूप सुंदर झाला होता. बघता बघता मी तो पूर्ण बर्गर खाऊन टाकला, इतका सुंदर झाला होता. आणि नंतर मग मी जो दुसरा बर्गर बनवला होता ना, तर त्याच्यामध्ये थोडेसे चिप्स वगैरे टाकले होते, तर त्याची तर अफलातून एकदम टेस्ट लागत होती.
आणि एकीकडे आम्ही पाणीपुरीचं पाणी बनवत होतो. काय झालं की दरवेळेस मी पाणी ना घरीच बनवते, मसाला वगैरे घेऊन येते आणि म्हणजे मसाला म्हणजे कोणता की जसं की पुदिना आहे, कोरिएंडर आहे, ह्या सगळ्या गोष्टी आणून मी माझं मसाला रेसिपी बनवून मी ते बनवते. पण यावेळी ना मी रेडीमेड मसाला आणला आणि खूप पश्चाताप झाला मला त्या गोष्टीचा. काही काही गोष्टी ना आपण ज्या आयत्या आणतो ना त्या खूप खराब लागतात आणि ह्या मसाल्यामध्ये इतकं म्हणजे बेकार लागत होतं ना, खारटही कळत नव्हतं आणि तो चाट मसाल्याचाही फ्लेवर कळत नव्हता. नेक्स्ट टाईम तुम्ही तर बिलकुल ही रिस्क घेऊ नका.